शक्तीपीठ महामार्गावरून कोल्हापुरात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष क्षीरसागर यांनी या महामार्गाला पाठिंबा दिल्यानंतर आता त्यांच्या टीकाकारांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले आघाडीवर आहेत. त्यांनी क्षीरसागर यांच्यावर जोरदार आणि मिश्किल शैलीत हल्लाबोल करत थेट गब्बर सिंगचं आव्हान दिलंय. पाहूया या टीकेचा सविस्तर आढावा. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी शक्तीपीठ महामार्गाला दिलेल्या पाठिंब्यानंतर त्यांच्यावर विरोधी आघाडीनं टीकेची झोड उठवली आहे. विशेषतः काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांच्या अजिंक्यतारा कार्यालयात इंडिया आघाडीची झालेली बैठक, यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी क्षीरसागर यांच्यावर मिश्किल पण आक्रमक शैलीत सडकून टीका केली आहे. कोल्हापुरात काही असे प्रगतशील शेतकरी तयार झालेत ज्यांनी आयुष्यात कधी ट्रॅक्टर चालवला नाही ना कधी भुईमूग भाजी लावायला चिखलात पाय ठेवला. अशा शेतकरी नावाच्या राजेश क्षीरसागरांनी आता महामार्ग आणि अलमट्टीसारख्या प्रश्नांवर उडी घेतली आहे, असं इंगवले म्हणाले. इंगवले यांनी क्षीरसागर यांच्यावर सुपारी घेऊन बोलतात असा थेट आरोप केलाय. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की माझ्या टीकेनंतर त्यांनी स्वतः प्रत्युत्तर द्यावं, त्यांच्या भोवती असलेले पक्षातील शक्ती कपूर, अमरीश पुरी किंवा गुलशन ग्रोवर यांनी बोलू नये. मला थेट गब्बर सिंग हवाय असंही थेट आव्हान त्यांनी यावेळी केलंय. यावर पुढे मिश्किल शैलीत इंगवले म्हणाले की क्षीरसागर हे वैज्ञानिकही आहेत. गांधी मैदानात पाणी साचल्यावर त्यांनी गादी चटई टाकून त्यावर उपाय शोधलाय. त्यामुळं कर्नाटक सरकारनं कोल्हापूरच्या या वैज्ञानिकाचा सल्ला घ्यावा. ते कमी फीमध्ये काम करतात. महापुराच्या पार्श्वभूमीवरही इंगवले यांनी क्षीरसागर यांना लक्ष्य करत म्हटलंय की 2019मध्ये कोल्हापूरमध्ये महापुराची गंभीर स्थिती होती. रेड झोन असतानाही या महाशयांनी काय केलं याची माहिती कोल्हापूरकरांना आहे. EVMमुळं निवडून आलेल्या महाशयांनी आता थांबावं. त्यांच्या भूमिकेमुळं शहरात पाणी शिरलं तर आम्ही त्यांना जबाबदार धरू. शक्तीपीठ महामार्गासारख्या प्रकल्पावरून सुरू झालेला हा वाद आता वैयक्तिक आणि बोचऱ्या पातळीवर पोहोचत असल्याचं चित्र आहे.